नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घालणाऱ्या अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर हिंदी चित्रपटसृष्टीला दिग्गज अभिनेते आणि सुप्रसिद्ध मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र यांची प्रकृती गंभीर होती. त्यांची प्रकृती बिघडल्याने मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. सुरुवातीला उपचारांना प्रतिसाद देत होते, परंतु पुढे त्यांची तब्येत अधिकच खालावली आणि व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. परंतु डॉक्टरांना अपयश आले आणि त्यांचे दुर्दैवी निधन झाले. धर्मेंद्र यांनी 300हून अधिक चित्रपटामध्ये अभिनय केला आहे. त्यांनी शोले, सीता और गीता, चुपके चुपके, यादों की बारात, धर्मवीर, अनुपमा यासारख्या चित्रपटातून चाहत्यांच्या मनात कायमचे स्थान निर्माण केले आहे. बॉलिवूडच्या या महानायकाच्या निधनाने चित्रपटसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. तसेच त्यांच्या जाण्याने कलासृष्टीतील निखळता तारा हरपल्याची भावना व्यक्त करत आहेत, तर काही जण ढसाढसा रडत सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून धर्मेंद्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली.